चल पाटील, हा चला, हा चल, घेऊन जातोय ना. केवढ्याने आवाज करते, थांब की जरा, हा थांब जरा. अरे दोन मिनटं, शर्ट शर्ट घालूस तर थांब जरा, शर्ट घेतोय उगाच आपलं. काय झालं? हा चल चल उठ, चल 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 की शंभू, चल चल पटकन चल चल जाऊन येऊ पटकन, पटक दिसेल मस्तपैकी. चल चल चल, आली लिफ्ट. फिरायचं तर असतंय पण नाटकं तर किती करतो शंभू. अवघड परिस्थिती सारी. त्याला नेऊन आणलं, ह्याने चालू केलं याचं. हे बघ हे बघ बघ, चल आता काय. हो हो चल. आणि ए बाबा चल पटकन. अरे पळू नको ए. अरे बाबा ए बा काय, अरे बापरे, बोलव साऱ्यांना. हो हो बोलो बोलो बोलो. सोसायटी झोपली जरा, जागी कर. हम्म गाय गाय बाबड्याचा शर्ट घालून आलो याला. अरे ए बाबड्या, पळ पळ पळ, मी मागं पळतो तुझ्या. हा घ्या स्पीड, चला चल. हा चल चल चल.
उफ, गप्प बस आहे, कालवा करू नको शंभू, ओरडू नको बाबा, तू गोळा करायला लागला साऱ्यांना. बिबट्या कुठे? बिबट्या, बिबट्याचा भाऊ आहे तू. तिकडं नको, तिकडं नको हे शंभू, तिकडं नको, तिकडं नको. चल चल चल, तिकडे चल, तिकडे चल, तिकडे चल. अरे इकडे नको हे, नको नको, इकडे बिबट्या आहे, <laughs> बिबट्या आलाय तिकडे. चल, हां चल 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 चल, हा चल चल, हो चल. बिबट्या आलाय, बिबट्या. तिकडं नाही, अरे तिकडं नाही बाबा. चाललं खाली, खाली नको, इकडे चल, इकडे चल, इकडे इकडे चल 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 चल, हा चल चल पटकन. आता काय कर नाही गाड्या, खाली नाही म्हणतोय ना शंभू तुला, खाली नाही, इकडे चल. हां हां तिकडे चल. आता कमाल झाली गडे, आपण उचलूनच घेतो, जाऊ दे. चल पटकन पटकन चल, इकडे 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 चल, इकडे चल. हा चल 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 चल. अवघड आहे परिस्थिती. काय पळते, काय लगू लगू पळते आणि काय त्याची माला. चल, हा हा चल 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 चल. अरे हिरो बारा वाजलेत रे, काय करायचं पोराचं. हो हो, फिरायची तर किती हवस आहे. हा तिकडे नाही, इकडे इकडे इकडे. अरे इकडे कुठं चाललंय? कुठं भिंडत आहे नुसतं मोकळं आहे का? कोणी दिसतंय का? आणि आम्हाला आणलंय खाली खाली. आणि कोणी आहे का खाली? हं, धरून आणावं लागतंय बळच.
<laughs> शहाणा कोणीतरी आहे का खाली? पण फिरायला तर किती पाहिजे. बघितलं आता कसं पळतंय पटकीने, नाही का? चल चल चला चला घरी चल चल घरी चल घरी. लिफ्टकड नाही परत घरी चल. इकडं मला काय नाही, तू रिवर्स मार. चल चल घरी चल. हां चल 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 चल. शाबास शाबास. स्वतःहून आले ते आज स्वतःहून. चला चल रे, उठ, चल घरात, चल घरात, चल चल चल. झालं समाधान? पाटील वर बघा, पुढं इकडं बघा. बस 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 बस. काढ ते, चल हे काढ. हां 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 थांब मग शंभू. ब्राउनी ब्राउनी येते, तिला फक्त म्हण ना चल, काय करते बघ. हे थांब रे, इथेच थांब, पुसून काढायचं तुला.